गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण सगळेजण करत होतो, परंतु त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आपल्याला चान्स दिला नाही. हेचंही लक्षण त्या ठिकाणी लोकशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून आहे. हे पाहण्याचं जे जे आहे सागर भाऊ, ती लोकशाही संपायच्या दृष्टिकोनातून तो त्या ठिकाणी आहे. इथले आमदार जो काही तिथलं काय घडणार आहे हे फक्त माझ्यामुळे घडणार आहे अशा पद्धतीची भावना त्या ठिकाणी करतात. मी त्यांच्यावर काय जास्त बोलत नाही. आता जनताच त्यांना त्या ठिकाणी ओळखते, या खासदारांनी आमदारांना. त्यांच्यावर जास्त बोलण्यापेक्षा या इंडिया आघाडी कशा पद्धतीनं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 48च्या 48 खासदार कशा पद्धतीने निवडायचे, या जे फुटून गेलेत ना खोक्याच्या माध्यमातून, त्यांना तिकीट मिळते का नाही पहिला बघा. हे भाजप त्यांना कसं, हे मोदी आणि अमित शाह कसा यांचा पत्ता कट करतील, एकनाथ शिंदे साहेब एकनाथ चलो अशा पद्धतीची परिस्थिती तुमची होईल, अशा पद्धतीची जाणीव या ठिकाणी या 4 दिवसात वर्तमानपत्रात वाचल्यानंतर त्या ठिकाणी ऐकलं पाहिजे. ही निवडणूक आज महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या 2-2 वर्ष, 2.5-2.5 वर्ष, 3-3 वर्ष एवढ्या मोठ्या महानगरपालिकेच्या निवडणुका मुंबईपासून कोल्हापूरपासून अनेक लोकांच्या शहरांच्या निवडणुका होत नाहीत. म्हणजे एकतर्फी सगळ्या राज्यापासून सगळ्या देशात एकतर्फी कमिशन गोळा करून पैशाच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हा आम्हाला सर्वसामान्य लोकांना पैशाचा लोभ दाखवून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची निवडणूक लढायची अशा पद्धतीचा संकेत आहे. खरी लोकशाही कशा पद्धतीने असले पाहिजे, देशात ज्या पद्धतीने झाला तर तुमच्या आमच्या त्या ठिकाणी हक्क राहणार नाही. उद्या रस्त्यावर जाऊन एखादी घोषणा द्यायची म्हणलं भावना तुमच्यात असली पाहिजे. नगरसेवक होऊ आणि होणार नाही हे राज्य आपण जर यांना जर बाजूला नाही ठेवलं तर या ठिकाणी पुढच्या निवडणूकच होणार नाही, तेवढं त्या ठिकाणी मी माहिती सांगतो. हुकुमशाहीकडे त्या ठिकाणी देश चाललाय.
या लोकशाहीला अत्यंत काळीमा फासण्याचं वक्तव्य या ठिकाणी पंतप्रधान उद्धव ठाकरे साहेबांच्या बद्दल या ठिकाणी वारंवार त्या ठिकाणी बोललं जातं. आदरणीय राहुल गांधीजींवर बोललं जातं. जय राहुल गांधी कन्याकुमारी पासून.